हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आज आपण प्रिन्स कट ब्लाऊज आहे तो शिवायचा कसा तो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता आपण पुढचा पार्ट रेडी करणार आहोत. बघा, वरती कपडा सुईचा आणि खाली अस्तर ठेवायचा आहे दोन्ही बाजूला आणि ते व्यवस्थित दोन्ही बाजूला सेम टू सेम आलं पाहिजे. त्यावरती आपण अस्तर बघा ठेवला आहे. त्यानंतर पुन्हा उलट्या बाजूने व्यवस्थित करून आपण अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते स्टिच करून घेणार आहोत. बघा, तर मी हा एक पार्ट तुम्हाला रेडी करून दाखवते. त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण पुढच्या पार्टचा एक पार्ट आपण रेडी करणार आहोत. तर बघा, आपण पूर्ण चारही बाजूला आपण शिलाई करून घेणार आहोत. त्या हळूहळू करायचे आहे आणि शक्यतो आता सिल्क कापड असल्यामुळं आपण आपल्याकडे ज्या पिना असतात, बॉल पिना वगैरे, त्या त्याला लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला कपडा जो मेन कपडा आहे तो इकडे इकडे सरकणार नाही. चारही बाजूला आपण शिलाई करून घ्यायची आहे. ओके, आता त्यानंतर तुम्हाला मी प्रिन्स कट कसा टाकायचा ते सांगितलंच आहे, परत एकदा मी सांगते तुम्हाला. आता बघा, जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता सिल्क कापड असल्यामुळं आपण थोडीशी स्टिच करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण तो सहज सटकतो, त्यामुळं आपण पिना लावून घ्यायची आहे. बघा, एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर आता गळ्याच्या बाजूने आपण 3 इंचावर खून, आता हा टक्स 38 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं आपण गळ्याच्या बाजूने मधोमध करून 4.75 वरती 5चा टक्स टाकलेला आहे. पुन्हा सरळ रेष मारली आहे, रेषेपासून 1 इंचावर खून केले आहे आणि मधल्या रेषेपासून पुन्हा 1.5 इंच खून करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण हा इथे कट करून घेतलेला आहे आणि इथं आपल्याला टक्स टाकायचा आहे. बघा, आता त्या दोन्ही बाजूला आपण शिलाई करून घ्यायची आहे आणि आता इथे आपल्याला जो शिलाई करून झाल्यानंतर एकमेकाला जोडायचं आहे. बघा, तुम्ही इथं बिना कट करता पण शिलाई करू शकतात, पण मी इथे शिलाई केलेली आहे. तर तुम्हाला सांगते, जेव्हा आपण आता हे काय करायचं आहे, खाली कपडा ठेवा, खाली बॅक साईडचा पार्ट ठेवायचा, वरून जो पार्ट आहे तर स्टार्टिंगला थोडी मोठी शिलाई द्यायची आहे, त्यानंतर छोटे छोटे करत यायचे आहे आणि पुन्हा एंडला थोडी मोठी करायची आहे. अशाने दिल्या बघा प्रिन्स कट किती फुगलेला आहे, असं वाटतं की आपण कपच बसवलेले आहे. तसंच दुसरा पण आपण त्याचप्रमाणे रेडी करायचा आहे प्रिन्स कट. प्रिन्स कट शिवताना आपण जी चेस्टमध्ये आहे ती मार्जिन जास्त ठेवायची आहे, जेणेकरून आपला प्रिन्स कटमध्ये जो 1-1.5 इंचाचा जो कपडा जातो तो तिकडे भरून निघेल.
भरून म्हणजे मार्जिन शिलाई करायला जागा राहील. तर आता ह्या पण पार्टचे आपण पार्टच्या चारही बाजूला आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर मैत्रिणींना 38 साईजचा आहे, तुम्ही 5 इंच टक्स टाकू शकता. 5 इंचाचा टक्स टाकायचा आहे. 36 साईजला आपण 4.5 इंचाचा टक्स टाकायचा आहे. 34 साईजला आपण 4 इंचाचा टक्स टाकायचा आहे. 32 साईडला आपण 3.5 इंचाचा टक्स टाकायचा आहे आणि 30 साईजला आपण 3 इंचाचा टक्स टाकायचा आहे. याप्रमाणे तुम्ही जर प्रिन्स कट स्टिच केला तर तुमचा प्रिन्स कट कधीच चुकणार नाही. आता हे बघा, आता इथं चारही बाजूला स्टिच केल्यानंतरच आपण हा कट करून घ्यायचा आहे. बघा, हे तुम्हाला मी टक्स सांगितलेच आहे. 5 इंचाचा टक्स घेतला आहे, सरळ रेष मारले आहे, 1 इंचावर आणि पुन्हा 1.5 इंचावर खून केले आहे आणि त्यानंतर आपण कट करून घेतलेले आहे. आता साईड पार्ट खाली आहे, वरून वरचा पार्ट आहे. पहिल्यांदा थोडी जास्त शिलाई घ्यायची आहे, नंतर कमी कमी करत जायची आहे. तर मैत्रिणींनो, जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. बघा, प्रिन्स कट पूर्ण फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप छान बसतो, अजिबात चेपत नाही. तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो केल्या तर प्रिन्स कट एकदम परफेक्ट बसतो. त्यानंतर आपण 4 इंचाचा कपडा घेतला आहे सिंगल, तो डबल फोल्ड केलेला आहे आणि खालच्या बाजूनी फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. इथं आपल्याला क्रॉस पट्टीचा टाईप लावायचा आहे. जिथं टक्स तिथं प्रिन्स कट जोडला आहे तिथं छोटीशी चून घ्यायची आहे आणि पुन्हा 0.75 इंचाच्या अंतरावर आपण शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ती शिलाई खालच्या बाजूला फोल्ड करायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. आता ही झाली क्रॉस पट्टी. आपण साधा ब्लाऊज पीस जसं शिवतो तसंच इथे छोटी पट्टी टाकायची आहे. प्रिन्स कट 10 ते 15 मिनिटात 10 मिनिटात तयार होतो. खरंच कटिंगची पद्धत सोपी आहे आणि सगळ्यात ट्रेंडिंग असं प्रिन्स कट असल्यामुळं प्रिन्स कटला जास्त मागणी आहे आणि आपण प्रिन्स कट जर व्यवस्थित शिवला तर खूप छान बसतो. त्यानंतर दुसराही पार्ट तसंच रेडी करायचा आहे. खाली सुईचा कपडा, वरून 4 इंचाचा कपडा फोल्ड करून 0.75 इंचावर आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर फोल्ड करायचा आहे आणि त्यावर दाबटेप देऊन घ्यायचे. त्यानंतर वरच्या बाजूला पण आपल्याला दाबटेप देऊन टीप टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली क्रॉस पट्टी एकदम व्यवस्थित बसते. कधी कधी काही काही लेडीज आहे ते वरच्या बाजूला हात शिलाई करतात, पण तुम्हाला करायची असेल करू शकतात, नाही केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपल्याला आता हे दोन्ही पार्ट रेडी झाले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी पट्टी आहे ती लावायची आहे. आता इथं बघा, कपडा उलटा ठेवलेला आहे मी आणि इथं डबल फोल्ड करून पट्टी घेतलेली आहे.
2.5 ते 3 इंचाची. त्यानंतर आता व्हीचा आकार येणार आहोत. तर इथे मी सिंगलच घेतले आहे, 0.75 इंचा खूण केले आहे, खालचा पार्ट उलटा ठेवला आहे. पुन्हा फोल्ड करून सुईच्या बाजूने फोल्ड करून आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे कडेच्या बाजूला, जेणेकरून व्ही आकार बनवायला आपल्याला जागा सोडायची आहे. जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे. आता हे बघा, एक पार्ट तयार झालेला आहे, दुसरा पण त्याचप्रमाणे घ्यायचा आहे. 3 इंच 2.5 इंचाचा कपडा घ्यायचा आहे, तो डबल फोल्ड करायचा आहे. खालच्या बाजूने थोडीशी फोल्ड करून 0.75 इंचाच्या अंतरावर शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धत तुम्ही ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करत चला. त्यानंतर कट मारायचा आहे. नंतर आतील बाजूला आपण फोल्ड करून दाबटीप द्यायची आहे, दोन्ही बाजूला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. प्रिन्स कट कटिंग सोपे आहे, स्टिचिंग पण खूप सोपी आहे. त्यानंतर आता हे बघा, दोन्ही आपले टक्स रेडी, दोन्ही पण पार्ट पुढचे रेडी आहे. त्यानंतर आपण हुक पट्टी आणि आयपट्टी एकावर एक ठेवून घ्यायची आहे. आता बघा, इथं धागा संपल्यामुळे मी बॉबिन भरलेले आहे. त्यानंतर बघा, आता दोन्ही पार्ट आपण एकसारखे ठेवले, सारखे करूनच ही पट्टी तयार झालेली आहे, दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण तिरकस पट्टी काढणार आहोत. बघा, 1 इंचाची आपण तिरकस पट्टी काढायची आहे. दोन्ही पुढच्या पार्टला पायपिंग करण्यासाठी तुम्हाला गोट जमत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, आपण दाबटीप देऊन पण खूप छान आहे. त्यानंतर 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या बाजूला छोटीशी शिलाई टाकून घेतलेली आहे त्याच पट्टीला. त्यानंतर आता आपण पुढचा पार्ट एक पार्ट घेतला आहे. आता इथं बघा, इथं थोडीशी फोल्ड करून हळूहळू शिलाई टाकून घ्यायची आहे. कॉर्नरच्या ठिकाणी थोडीशी चून टाकायची आहे, जेणेकरून आपला जो गळा बनतो तो एकदम फिनिशिंग सोबत रेडी होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही ब्लाऊज स्टिच करताना ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर लक्षात घेतल्या तर ब्लाऊज कुठेही चुकत नाही, एकदम परफेक्ट बसतो आहे. बघा, तर त्यानंतर आपण पुन्हा एक टीप मारले आहे, छोटे छोटे कट मारलेले आहे. त्यानंतर ती खालच्या बाजूला फोल्ड केलेले आहे बघा. आणि इथं आता थोडासा जाड कपडा आल्या, म्हणजे आता दाब टीप आल्यामुळं काय होतं, कधी कधी सुई तुटते, त्यामुळं हळूहळू स्टिच करायचं आहे. तर मैत्रिणींनो, जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तर स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे, फिटिंगची पण पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळं हे बघा, आता आपल्या इथं थोडासा पंचकोनी आकार तयार झालेला आहे गळ्याचा. दुसऱ्या बाजूला पण तशीच पट्टी घ्यायची आहे 1 इंचाची, तिला थोडीशी फोल्ड करून टीप मारायची आहे आणि ती आपण गळ्याच्या आकारनुसार आपण शिलाई करून त्यावर छोटे छोटे कट मारायचे आहे आणि आतल्या बाजूला फोल्ड करायचे आहे. बघा, तर फिनिशिंग पण एकच नंबर येते मैत्रिणींनो. तर अशा त्यांना दाबटेप द्यायची आहे. तर मैत्रिणी बघा, प्रिन्स कट इतकं छान पद्धतीनं स्टिच केला आहे आणि एक नंबर फुगतो. तुम्ही या पद्धतीनं जर स्टिचिंग आणि कटिंग केली तर प्रिन्स कट कुठेही शिकायला अवघड नाही. त्यानंतर आपण छोटे छोटे कट मारून दाबटेप देऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला पुढचा पार्ट रेडी आहे. तुम्हाला ही स्टिचिंगची पद्धत आवडली असेल तर प्लीज सोनू फॅशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण स्टिचिंग काम जमेल. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आभार.